कुलदेवतेच्या या पाच गोष्टी करायलाच हव्यात, त्याशिवाय समाधान मिळत नाही. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कुलदेवता म्हणजे तुमची कुलदेवता ही तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते. तुमच्या कुटुंबात येणाऱ्या अडीअडचणी, संकटे सगळे दूर करत असते. म्हणूनच कुलदेवतेची सेवा होणं श आवश्यक आहे. कुलदेवतेच्या सेवेमध्ये पाच गोष्टी आहेत ज्या अगदी करायलाच हव्यात. बाकी काही करायला नाही जमलं तरी चालेल, पण या पाच गोष्टी मात्र प्रत्येकाने कराव्यात, जेणेकरून कुटुंबात सुख शांती नांदते, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंबाचं कल्याण होते. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा शब्द म्हणजेच कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता, कुलदेवता. ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडली शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं, तर पहा, आपल्या कुलाची देवता ही आपले रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांचे शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातील आजारपणे असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे हे सुद्धा कारण असू शकते. आपल्या कुळाची आई, आपल्या कुलाचा आपल्या कुलाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला पावलोपावली आपले रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होऊनही तितकंच आवश्यक आहे. बरं, त्याची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चालेल, पण या चार गोष्टी मात्र तुम्हाला करायलाच हव्यात. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो यापैकी एक तरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. लक्षात ठेवा, तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कुलदेवी कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी नक्की करा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. ज्या आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवतेला ठाऊकच नसेल तुम्हाला की आपली कुलदैवत कोण आहे, आमची आम्हाला माहीत नाही, तर आम्ही काय करायला, तर तुम्ही जप करायचा. कोणता जप करायचा तुम्हाला हेही माहीत नसेल, कारण तुम्हाला कुलदेवीच माहीत नाही, तर श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवीचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटतं, असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः ह्या देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांब होतं. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला नक्की होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवार तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यायला जायला हवं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्याला आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मातही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नतीसाठी सर्वज्ञान उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदैवत होती. तिची त्यांनी मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मित्रांनो, आता वळूया पाचव्या गोष्टीकडे. मी मगाशी म्हटलं तसं वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जायला हवं. पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक गोष्ट बरोबर घेऊन जावी. कोणती आहे ती गोष्ट, चला जाणून घेऊया. मित्रांनो, जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर नक्कीच कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल, तिचा कृपाआशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची सुद्धा पूजा करणे खूप आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असतील तर कोणाची कुलदेवी असेल तर कोणाकोणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्हीही असतात. तर तुमच्या कुलधर्मा कुळाचारप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चा करूनच तिचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता. परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार तेव्हा त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवाची सुद्धा तुमच्या घरातल्या देवाची सुद्धा पूजा करणे आवश्यक आहे.
कोणाचे कुलदेव असेल तर कोणाची कुलदेवी असेल तर कोणाकोणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्हीही असतात. तर तुमच्या कुळधर्माप्रमाणे म्हणजे कुळाचारप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चा करून बाहेर पडायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुमच्यासाठी तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करून फुले अर्पण करून धूप दीप गोड नैवेद्य आपल्या देवाऱ्यामध्ये दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहेत किंवा पोळ्या तुम्ही बनवल्या तरी चालू शकतं, पुरणपोळी केली तरीसुद्धा चालू शकतं. आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी जाव घेऊनच जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद तिला आपण नैवेद्य म्हणून कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातून आपण हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला जर तुम्ही अर्पण केला तर हे खूप महत्त्वाचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शक शकत नाही का? तर तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा. त्यामुळे तुमची भक्तीसुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्र जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमचे रक्षण करत आहेस, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहे, त्याचा तुम स्वीकार करावा, तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्ण भक्तिपूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायचा आहे. थोडा वेळ प्रसाद इथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आणल्यावर तो तुमच्या मित्रपरिवारांना, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईलासुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंशसुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो. ही अशी ज्याची त्याची श्रद्धा आहे. त्यामुळे कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ जर तुम्ही देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर नक्की प्रसन्न होणार.
मोठ्या हुद्द्यावर असणारा मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेला पदार्थ खाऊ घालेल तर आईला काय वाटेल? पण तेच त्या जागी जर मुलाने स्वतःच्या हाताने घरी अगदी दहीभातसुद्धा बनवला किंवा वरणभात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती आनंद होईल, तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील. कारण आई प्रेमाची भुकेली आहे, तसंच देवसुद्धा प्रेमाचा भुकेला असतो. प्रेम हीच अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपण ईश्वरसुद्धा प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आणल्यानंतर सगळ्यांना वाटा. नक्कीच कुलदेवती कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि तुम्ही कुलदेवतेला जाताना काय घेऊन जाता हे मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.